दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अमरावतीत राजकारणातही फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली आहे. bacchukadu आणि ravirana यांच्या शब्दांच्या फुलबाज्या आणि सुतळी बॉम्ब फुटताना दिसत आहेत. bacchukadu यांनी ravirana आणि नवनीत राणा दाम्पत्यावर तुफान टीका केली. त्यांनी म्हटलं, बायको भाजपमध्ये, नवरा युवा स्वाभिमानीत, एवढं नौटंकी जोडपं देशात मिळणार नाही. bacchukadu यांनी केलेल्या टीकेनंतर आता ravirana यांनीही जोरदार पलटवार केला आहे. कडू यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना राणा म्हणाले, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपैया हेच बच्चू कडूंचं ब्रीद झालंय. अमरावतीच्या राजकारणात या आरोप प्रत्यारोपांच्या फटाक्यांमुळे दिवाळी आणखीनच रंगली आहे.
बच्चू कडूच्या नखूंपासून तर केसापर्यंत मला माहीत आहे किती चिल्लर माणूस येतो. आज नौटंकी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. त्याचं एकच नारा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपैया. आणि जो व्यक्ती आमदारांना कापून टाकायच्या भाषा वापरेल, त्यांच्या घरासमोर वेगवेगळ्या प्रकारचे कृत्य करायला सांगेल, मुख्यमंत्र्याला शिवा देईल, उपमुख्यमंत्र्याला शिवा देईल, मोठमोठ्या नेत्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य या पूर्ण महाराष्ट्रासाठी दिलं अशा नेत्यांना शिवा देईल. मला असं वाटते कर्तृत्व तुमचं काय? काय तुम्ही असं कर्तृत्व केलं? अचलपूर मतदारसंघामध्ये तुम्ही 4 वेळा आमदार होते, त्या ठिकाणी 100 लोकांनासुद्धा रोजगार दिला का? ravirana चौथ्यांदा आमदार आहे, 4 ते 5 हजार लोकांना रोजगार दिला. अजूनही रोजगाराचे उद्योगधंदे आणणं सुरूच आहे. आज जर उद्योगधंद्याचे नावं घेतले, रेमंडपासून, सियारामपासून, श्याम इंडोपासून, तर मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मी माझ्या मतदारसंघामध्ये आणलं, एअरपोर्ट माझ्या मतदारसंघामध्ये आणलं, पायलट ट्रेनिंग स्कूल ज्या ठिकाणी 3 ते 4 हजार मुलं पायलट बनतील त्याचं पायलट ट्रेनिंग स्कूल माझ्या मतदारसंघात आणलं, पत्रकारांचं नॅशनल कॉलेज हे मी बडनेरा मतदारसंघामध्ये आणलं. अनेक ब्रिज, आज PD प्रकल्प ज्या ठिकाणी हजारो शेतकरी त्रस्त होते, विदर्भातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी 2000 कोटी रुपये आणून शेतकऱ्यांना 1 लाख रुपये एकरांनी पैसे मिळत होते, आज त्यांना 4चा गुणक लावून 10 ते 12 लाख रुपये एकर पैसे मिळत आहे. शेतकऱ्यांनी 4 वेळा मी आंदोलन केलं, 4 वेळा जेलामध्ये गेलो, 2-2 हजार कोटीचा पॅकेज आणला. आज शेतकऱ्याचे आंदोलन करताना माझ्या किडनीला इजा झाली, एक किडनी माझ्या वर प्रक्रिया चालू आहे. आज मला असं वाटते की या जिल्ह्यामध्ये 4 टर्म असणारा आमदार ज्यांनी प्रतिभाताई पाटील असताना एक फिनले मिल चालू केली, ते फिनले मिलसुद्धा आज तिथे बंद आहे. bacchukadu आमदार असतानापासून बंद आहे. एक 50 लोकांना जो आम्ही रोजगार देऊ शकत नाही. शेतकऱ्यांचा मुलगा प्रवीण तायडे जो शेतकऱ्याचा मुलगा आहे, जिल्हा परिषद सदस्य होता, त्यांनी 12,000 मतांनी पाडलं. अरे शेतकरी तुमच्यासोबत नाही आहे, शेतकऱ्याचे कुटुंब तुमच्यासोबत नाही आहे आणि तुम्ही फक्त नौटंकी करता शेतकऱ्याचं नाव घेऊन. सगळ्यात मोठं अमरावती जिल्ह्याचं नुकसान केलं, अमरावती जिल्ह्याच्या विकासाचं नुकसान केलं.
ज्यावेळेस नवनीत राणा उभ्या होत्या तेव्हा अनेकदा त्या संदर्भात डील करण्याचा प्रयत्न केला, तो डील तुटल्यामुळं उमेदवार उभा केला. आज नवनीत राणाचा पराभव झाला, तो काही विषय नाही आहे. पराभव विजय पराभव चालत राहते, पण जिल्ह्याचं नुकसान करण्यामागे हे बच्चू कडूचा सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे. पण जिल्ह्यासाठी काय कर्तृत्व केलं? शून्य आहे. त्यांच्या रूपामध्ये त्यांची औषध एकच आहे, बात बडा ना भैया सबसे बडा रुपैया. जेव्हा ते मिळेल त्यांना ट्रीटमेंटचे औषध तेव्हा ते ॲटोमॅटिक सलेंडर होऊन जाईल.